iifa award बद्दलच्या अनेक व्हिडिओज आणि फोटोज आपल्याला आता आपल्या सोशल मीडियावर दिसत आहे. पण पाहायला गेलं तर बावीस मिनिटांचा अफलातून परफॉर्मन्स केलाय एकोणसत्तर वर्षाच्या रेखा यांनी. तुम्हाला विश्वास बसणार नाही, पण रेखा यांची अदाकारी जर तुम्ही पाहिलात तर तुम्हाला वाटणार नाही की त्या एकोणसत्तर वर्षांच्या आहेत. आजही त्यांचं कलेवरचं प्रेम आपल्याला या व्हिडिओमधून दिसून येतं. रेखा यांचा हा परफॉर्मन्स तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. त्यांचा आवडता चित्रपट कोणता आहे हेही कळवायला विसरू नका. आणि हो, याच प्रकारच्या एंटरटेनमेंट अपडेटसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.